नाही, याच्या घरची मला सांगा, याची सून नावावर डिलिव्हरीच्या टाइमवर नेली.
काय करणार?
5 वर्षाला, 10 वर्षाला ही शेतीचं नुकसान होते, हे सहन होईल, पण ऐन वेळेला आता ऊसाच्या टाइमला जर आपण वाहनं कशी न्यायची?
ग्राम सडक योजना.
आता जून
आता जून मध्ये डांबर.
15-17 जून.
मेन आवक जावक आपली ही आहे ना.
आणि 2 महिन्यात रोड आपला गेला.
चिखल यायला पावसाळ्यात
करतो मी चौकशी लावतो.
बरं, चला.
नमस्कार, नमस्कार. अरे कुरेशी साहेब, ते शेंबाळ पिंपरी ते मुळावा जाणार रस्ता आहे ना, ते गौळ जगापूर रस्ता पंतप्रधान सडक योजनेमधून आहे का मुख्यमंत्री सडक योजनेमधून? अरे मग ते किती 6 महिन्यात उखडला, ते गड्डे पडले तिथं, ते कोटिंग वाहून गेलं. मी काल जाऊन आलो तिथं.
पाण्यामुळे तुम्ही आज सांगितलं, पाठवलं म्हणून.
आणि शेंबाळ पिंपरी ते इसापूर रस्त्याची परिस्थिती तशीच आहे. हे चांगला रस्ता करून घ्या तुम्ही. लोकांचा उद्रेक खूप आहे. 500 लोक तिथं जमा झाले होते. इसापूरलाही झाले आणि त्या आपल्या जगापूरलाही झाले तिथं. स्वतः ताबडतोब जाऊन स्वतः बसून करून घ्या.